आषाढी एकादशी आणि मोहरम सणानिमित्त भवानीपेठ घोंगडी वस्ती भागामध्ये संघर्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे महाप्रसादाचं वाटप आयोजित केलं होतं. याप्रसंगी उपस्थित राहून विठुरायाची मनोभावे पूजा करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महेश कोटे, आनंद सिंगराल, इरफान इनामदार, अल्लाबक्ष नरीवाले, बापू इनामदार, आयुब इनामदार, विकी बनसोडे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. अनेक भाविकांना त्यांनी फराळाचं व सरबतचं वाटप केलं. यावेळी महेश कोटे यांनी मंडळाच्या या उपक्रमाबद्दल त्यांचं कौतुक केलं आहे.
फराळाचा आणि सरबत वाटपचा कार्यक्रम जो ठेवला आहे तो अतिशय उत्कृष्ट आणि उत्तम असा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे आणि सोलापूरमध्ये सर्व धर्म समभावाची नांदी परत एकदा व्हायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की राजकारणी लोक मताच्या राजकारणासाठी जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात आणि त्यामुळं आपण बघतोय की प्रत्येक वेळी इलेक्शन ही हिंदू मुस्लिमच्या भांडणावर नेण्याचा प्रयत्न काही पक्षाचे लोक करतात, परंतु आज आषाढी एकादशी आणि या दोन्हीचा संगम साधून इथल्या सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी आज एक चांगला उपक्रम केला आणि सगळ्यांसाठी फराळ, उपवास असणाऱ्यांना फराळ आणि सरबत वाटप दोन्ही ठेवलं. मी मनापासून त्या सर्व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याला मनापासून शुभेच्छा देतो. असंच त्यांचं कार्य आणि सोलापूरचं सर्व धर्म समभाव टिकवून ठेवण्याचं काम आपण सगळेजण करूया, या निमित्ताने एवढंच सांगतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.